शिंदेवाडी गावात स्मशानभूमीच्या रस्त्यावर पसरलेल्या घाणीच्या साम्राज्याबाबत कट्टा न्यूजनं दिलेल्या बातमीचा मोठा परिणाम झालाय. ग्रामपंचायतीनं तत्काळ कारवाई करत केवळ एका तासात रस्ता स्वच्छ करून दाखवला. या उपक्रमाचं ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी कौतुक केलंय. शिंदेवाडीतील स्मशानभूमी रस्त्यावर गेल्या काही दिवसांपासून कचऱ्याचे ढीग साचले होते. या घाणीमुळे जाणाऱ्या नागरिकांना आणि अंत्ययात्रांना प्रचंड अडचणी येत होत्या. अंत्ययात्रेच्या मार्गावर घाणीचं साम्राज्य या मतळ्याखाली कट्टा न्यूजच्या मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट यांनी बातमी दिल्यानंतर ग्रामपंचायतीनं तातडीनं लक्ष घातलं. जेसीबीच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणावर कचरा हटवून फक्त एका तासात रस्ता पूर्णपणे स्वच्छ करण्यात आला. याचबरोबर कचरा टाकणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही ग्रामपंचायतीनं दिला आहे. निपाणी राधानगरी हम रस्त्याला लागून असलेल्या या रस्त्यावर बाजारपेठेकडे जाणाऱ्या नागरिकांमुळे आणि मालवाहतूक वाहनांमुळे घाण साचल्याची माहिती ग्रामपंचायतीकडून देण्यात आली. मात्र याबाबतीत ग्रामस्थांचा सहभाग नगण्य असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. ग्रामपंचायतीच्या तत्पर कारवाईचं सर्व स्तरातून कौतुक होत असून सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या माध्यमांचंही यावेळी ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय.